देवगड तालुक्याच्या महायुती मेळाव्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले भारत सरकारचे केंद्रीय मंत्री, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, आपल्या सगळ्यांचे नेते सन्मान्य राणेसाहेब, सिंधुदुर्ग भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, माजी आमदार सन्मान्य गोपे साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा सौ कोरगावकर मॅडम, सन्मान्य बाळा खडपेजी, जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस सन्मान्य प्रवीण साटमजी, सन्मान्य डॉक्टर मिलिंद कुलकर्णीजी, सन्मान्य आरिफ बग्गाजीजी, सन्मान्य सौ साळसकर मॅडम, देवगडचे मंडळ अध्यक्ष सन्मान्य संतोष किंजवडेकरजी, आमच्या देवगडचे दुसरे मंडळ अध्यक्ष सन्मान्य अमोल तेलीजी, राष्ट्रवादी अजित पवार गटचे सन्मान्य बाळा कोयंडेजी, महिला तालुकाध्यक्षा सौ केळसकर मॅडम, मंचावर उपस्थित असलेले आमच्या जिल्हा बँकेचे संचालक सन्मान्य प्रकाश मोरेजी, सन्मान्य प्रकाश राणेजी, मंचावर उपस्थित असलेले अन्य सर्व प्रमुख मान्यवर, सभागृहामध्ये उपस्थित असलेले सर्व देवगड जामसंडेचे सर्व नगरसेवक, उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे सर्व निवडून आलेले सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, उपस्थित असलेले आमचे सर्व बूथ अध्यक्ष, सोसायटीचे चेअरमॅन, सदस्य, उपस्थित बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, महायुतीच्या देवगड तालुक्याच्या संवाद मेळाव्याच्या निमित्ताने आज सन्मान्य राणेसाहेब आपल्या देवगडमध्ये आवर्जून आज उपस्थित आहेत. माझ्यानंतर सन्मान्य जिल्हाध्यक्ष बोलणार आणि त्यानंतर सन्मान्य राणेसाहेब आपल्यासमोर विचार मांडणार. आज उपस्थिती पाहिल्यानंतर साहेबांनी आवर्जून मला सांगितले की मितेश, देवगडची ही उपस्थिती पाहिल्यानंतर मला मनापासून समाधान वाटलं. यासाठी मी माझ्या सर्व कार्यकर्त्या सहकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो. मी साहेबांना आणि आमच्या जिल्हाध्यक्ष साहेबांना सांगेन की आमचा हा देवगड तालुका 7 मेची वाट पाहतो, कारण का आम्ही सगळेजण निवडणुकीसाठी सज्ज झालेलो आहोत. लोकसभेची निवडणूक आहे आणि ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 2014 आणि 19 मध्ये जी झालेली चूक होती ती चूक आम्हाला या 7 मेला सुधारायची आहे.
याच्या मागे असंख्य कारण आहेत. माझ्या अगोदरच्या मान्यवरांनी त्याच्या पद्धतीने त्याचा उल्लेखही केला. पण बांधवांनो, ही निवडणूक लोकसभेची आहे आणि लोकसभेमध्ये 2014 आणि 19 मध्ये जे विनायक राऊत नावाचे खासदार निवडून गेले, त्यांच्या खासदारकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या सिंहाचा वाटा असल्यामुळे ते खासदार होऊ शकले नाही. त्यांच्या मतदानाची बेरीज किंवा पूर्ण हिशोब अगर आपण पाहिला आणि त्यांना देवगड तालुक्यामध्ये मिळालेली मतं अगर आपण समोर ठेवली आणि त्याच्यातली भारतीय जनता पक्षाची मतं अगर बाजूला केली तर त्यांना 2 ते 4 बूथ सोडल्यानंतर कुठेही त्यांची मतदान नाही. म्हणून यावेळी आम्ही सगळ्या जणांनी देवगड भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी ठरवलंय की जसं माझ्या अगोदरच्या मान्यवरांनी उल्लेख केला की 4 जूनला जेव्हा मतमोजणी होईल आणि ह्या मतदारसंघाची मतमोजणी एक एक जेव्हा मतपेटी उघडतील तेव्हा राणे साहेबांना, जिल्हाध्यक्षांना, आमच्या रवी चव्हाण साहेबांना अभिमान वाटेल की सर्वात जास्त मतदान कुठे झालं असेल तर माझ्या कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघामध्ये झालं असेल, असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. राणे साहेबांना आणि देश वरिष्ठांना सांगेन, देवगड मतदारसंघ, देवगड तालुका हा आपला बालेकिल्ला आहे, भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला. स्वर्गीय आप्पा गोगटे साहेब असतील, तर त्याच्यानंतर आमचे अजित गोगटे साहेब असतील आणि मग आमचे प्रमोद जठार साहेब असतील. माझ्या अगोदर झालेला प्रत्येक लोकप्रतिनिधींनी हा तालुका भारतीय जनता पक्ष म्हणून या कार्यकर्त्यांना मान सन्मान आणि ताकद देण्याचं काम केलेलं आहे. आज गेली 10 वर्ष या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी काम करतोय. या आमदारकीच्या माझ्या कालावधीमध्ये देवगड तालुक्याच्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून केलं. आज या तालुक्यामध्ये असं एकही घर नाही, एकही नागरिक नाही ज्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलेलो नाही. म्हणून जेव्हा आम्ही विश्वास व्यक्त करतो की राणे साहेबांना, महायुतीच्या उमेदवाराला आम्ही 4 जूनला जास्तीत जास्त मतधिक्य देऊ, त्याच्यामध्ये अति आत्मविश्वास नाही, पण आमचे आणि ह्या मतदारांबरोबर असलेलं जे नातं आहे आणि त्याच्यावर आमचा विश्वास असल्यामुळे आम्ही हा विश्वास व्यक्त करू शकतो. विश्वास व्यक्त. आज गेली 10 वर्षामध्ये माझ्या देवगड तालुक्यातला एकही गावामध्ये असं कुठल्याही प्रश्नापर्यंत आम्ही पोहोचलो नाही असं होऊ शकत नाही. मला माहिती आहे की माझ्या 14 आणि 19च्या निवडणुकीमध्ये जेव्हा मतपेटी मोजण्याचा सुरुवात होते, मी असंख्य वेळी सांगतो, जेव्हा जेव्हा मत मोजण्याची सुरुवात होते तेव्हा नेहमी माझ्या विजयदुर्गपासून पहिली सुरुवात होते आणि जी लीड मला विजयदुर्गपासून भेटते ती मला आमदार बनवतपर्यंत कधी तुटत नाही, हा इतिहास माझ्या देवगड तालुक्याचा, एवढा आत्मविश्वास मला आपल्या सगळ्यांवर आहे आणि मला विश्वास आहे की यावेळी आपण कुठेही कमी पडणार नाही. कारण का तसं काम आपण देवगड तालुक्यामध्ये उभं केलेलं आहे, तसा जनसंपर्क आपण देवगड तालुक्यामध्ये उभा केलेला आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.